चला हो आदमापूरला जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो आदमापूरला जाऊ, माझ्या बाळू मामाला पाहू. देव माझा शांत मोठा, देव माझा संत मोठा, गुरुरायाचा दरबार मोठा. चला हो आदमापूरला जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. शिवाचा अवतार यात्रा भरली मरगुबाई माळावर, लेंडी पूजनाचा सोहळा छान, भगत नाचती आनंदाने. चला हो आदमापूरला जाऊ, माझ्या बाळू मामाला पाहू. काशिंग देवाचा मंगराया शिराचा, बाळूमामाचा भंडारा शोभतो कपाळावर, आणि थाप मार डिंबाड्या ढोलावर. आणि सुंबरान मांडल सुबयारान मांडले, दिवाळीच्या सणाला वे, दिवाळीच्या सणाला. आणि दिवाळीच्या सणाला वे वरसाच्या नियमाला, मरगुबाईच्या माळाला वे, मरगुबाईच्या माळाला. मामा तुमची मेंढर वे, मामा तुमची मेंढर, लेंडीचं व पूजन व, लेंडीचं व पूजन.
मरगुबाई देवीला मी दोन्ही हात जोडले, देव बाळू मामाला मी दोन्ही हात जोडले. आणि याव मामा सायाला माझ्या ढोलावर रायाला, गळा गाला वागयाला वे गळा वागयाला. आणि देवा चरण बघाव वंदून, हाक मारली बघाव कुणाला, येलूर माझ्या गावाला माझ्या पाठी राख्या देवाला, नाव घेतो गुरुच माझ्या काशीलिंग गुरुच. हे स्वामी देवाला माझ्या मंगराजा शिराला, दोन्ही हात जोडल मी पंढरीच्या नाथाला. तो माझ्या मार्गाला वे मामायाच्या वटीला, लक्ष लावा शब्दाला वे लक्ष लावा शब्दाला. बाळू माझा मामा विवे, बाळू माझा मामा विवे, शेळ्या मेंढ्या राखीत वे, मेतके या गावाला वे, मेतके या गावाला वे, चारा नव्हता मेंढीला वे, मेतके या गावाला वे, चारा नव्हता मेंढीला वे. आणि फार पूर्वी काळाला देव बाळू मामा मेंढ्या लागलो तर राखाय त्या टायमाला.
शेळ्या मेंढ्या देव लागला होता राखायला, पण शेळ्या मेंढ्या राखत्या जाग्याला त्या वेळेला
देवा मेतके गावाला चारा नव्हता मेंढी माऊलीला चिंता वाटू लागली बाळूमामाच्या जीवाला.
बाळूमामाच्या जीवाला महाराज चिंता पडली, काय करायचं म्हणून देव बाळूमामा त्या जाग्याला.
बाळूमामा चाऱ्याच्या शोधाला गावावैल्या बाजूला बाराचा वर शिरला, काय दिसलं देव बाळूमामाला.
बाराचा वर शिरीला महाराज त्या उभ्या आडव्या बांधाला बाबळीची झाडं लागली बाळू मामाला आता दिसायला.
त्या बाबळीच्या झाडाला हिरवागार पाला, गोळ्यावर शेंगा लागल्या दिसायला.
हा हा
बाळूमामाने विचार केला, ह्यो जर पाला आणि शेंगा माझ्या मेंढी माऊलीनं खाल्ला तर माझ्या मेंढी माऊलीचं पोट भरलं.
हा
म्हणून त्या टायमाला
देवा अत्यानंद झाला मामाच्या जीवाला. मामा आनंदाच्या भरात बाबळीच्या झाडाजवळ निघून चाललं त्या जागेला.
आव नांदन नांदन बाळू मामाचं नांदण, मरगोबाईच्या माळाला पडलं त्रिपुर चांदण, मरगोबाईच्या माळाला पडलं त्रिपुर चांदण. अव नांदन नांदन बाळू मामाचं नांदन, नांदन नांदन माझ्या देवाचं नांदन, मरगोबाईच्या माळाला पडलं त्रिपुर चांदन, मरगोबाईच्या माळाला पडलं त्रिपुर चांदन. बाळूमामाने विचार केला, ती रान कोणाचं ठाव नव्हतं देव बाळूमामाला.
ठाव नव्हतं माझ्या जगाच्या मालकाला, म्हणून या देव बाळू मामानं त्या जागेला.
देवा मेंढी माऊलीचं पोट भरलं पाहिजे एवढं ध्यानात होतं बाळूमामाच्या.
हा
हातामध्ये कुऱ्हाड धरली आणि निघून गेला बाबळीच्या झाडाला.
बाबळीच्या झाडावरती देव जसा लागला चढायला, बाबळी लागला होता भेंदायला त्या जागेला.
बाबळीचे ढाग सगळ्या रानात पसरून टाकलं त्या टायमाला.
ढाक जसं महाराज पसरून टाकलं ना या आदाशीपणाने झालेल्या मेंढ्या ढाकावरती जशा सोडलेल्या त्या जागेला.
आदाशी पडाने मेंढ्या लागल्या तर पालानं शेंगा खायला. अत्यानंद झाला माझ्या देव बाळू मामाला.
आनंदाच्या भरात माझ्या जगाचा मालक देव बाळू मामा काय लागला होता करायला.
आणि मेंढी लागला वडायला, आणि मेंढी लागला वडायला, आणि बाबळीच्या बुंद्याला, आणि बाबळीच्या बुंद्याला, आणि चेकान या देऊन, चेकान या देऊन, आणि गुदगा लागला वडायला, गुदगा लागला काढायला. तेव्हा मेंढी माऊलीचं पोट भरतंय म्हणल्यानंतर बाळूमामा बिडीचा धूर लागला होता काढायला.
झाडाला जशी महाराज टेकाना दिलेले बिडी लागला बाळू मामा वडायला, दूर लागला होता देव काढायला त्या वेळेला.
काकेगावचं गायकवाडांना यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आहे. वटरच्या आजीने एक एकशे एक रुपये बहुमान दिले. प्रतापदादांना एक एकशे एक रुपये दिले. ओविकार मंडळ शतशारुणे आहे. ही सगळे पैसे दानपेटीत जाणार आहेत. हा घरला नाही मग बशीस का झालं. बंदा पाटील यांच्याकडून दोनशे एक रुपये आदमापूर ओविकार मंडळ शतशारुणे आहे. धन्यवाद. विचार केला म्हणाला बाळूमामा बिडीचा धूर लागलाय काढाय तो त्या रानाचा मालक कोण होता माहितीये का?
रानाचा मालक महाराज कोण होता त्या पहिल्या सत्य बघायला.
ए त्या कलियुगात घडलेली घटना आहे. बाळा पाटील त्या मेके गावचा पोलीस पाटील होता आणि अतिशय खडू माणूस त्या टायमाला.
हा गावचा गाव कामगार पोलीस पाटील बाळा पाटील नावाचा, पण त्या बाळा पाटलाचा नीतीचा नेम गाव कामगार क्यावरून त्या जागी आला.
दुपारच्या वेळेत निघून जायचं रानात बांध फेऱ्या कराय त्या टायमाला.
त्या दिवसाला सर्व सारी गाव कामगार पाटील क्यावरनी बाळा पाटलाने वाट लागला बाळा पाटील चालायला त्या जागी आला.
देव बाळू मामा तुझं दर्शन घडावे, मरगुबाईच्या माळाला तुमचं दर्शन घडावे, हार बनवून तुमच्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे, देवा गळ्यात पडावे, हार बनवून तुमच्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे, मामा गळ्यात पडावे. हार बनवून तुमच्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे, देवा गळ्यात पडावे, हार बनवून तुमच्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे, मामा गळ्यात पडावे. देवा देवाच्या गळ्यात जाऊन बसायला फार मोठं महत्व असावं लागतं.
बरोबर आहे.
लक्षात आलं का?
हा
देवाच्या गळ्यात हार आहे आणि पुढं पायरीवर सुद्धा फुलं आहे. ती पायरीला फुलांची आणि गळ्यातल्या हारातल्या फुलांची भांडणं लागली. तर पायरीवली फुलं गळ्यातल्या फुलाला म्हणली तर अरे आम्ही पण एका माळ्याच्या माळ्यातलं, तुम्ही पण एका माळ्याच्या माळ्यातलं, मग तुम्ही देवाच्या गळ्यात जाऊन बसताना आम्ही पायरीवर का?
बर हा
तेव्हा हारातल्या फुलानं उत्तर दिलं, बाबा रे, देवाच्या गळ्यात जाऊन बसायला काळजात सुई खुपसून घ्यावी लागती, सहजासहजी देवाच्या गळ्यात जाता येत.
हा बरोबर आहे. नाही
भक्ती नवर साधी भोळी, भक्ती सोळावरली पोळी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर. आणि म्हणून त्या टायमाला
कळतया. म्हणून विचार मनाचा केला गाव कामगार बा पोलीस पाटील बाळा पाटील नावाचा, जसं काय बाराचा वर शिरीच्या कडेवर आला त्या जागेला.
देवा निघून चालला रानात, तेव्हा मेंढ्या लागल्यात रानात दिसाय त्या टायमाला.
मेंढ्या जशा नेत्रानं पाहिल्या माझ्या बाळा पाटलाने, तळव्याच्या आग गेली डुई शिराला त्या जागेला.
हे देवा तुझ्या दर्शनाची मने माझ्या ओढ. या भगवंताच्या दर्शनाची ओढ प्रत्येकाला आहे.
बरोबर आहे.
म्हणताना काही लोक दिवाळीच्या सणाला लेंडी पूजनला अवश्य लांबन लांबन लोक येतात, माहित आहे का?
बरोबर आहे.
हे देवा तुझ्या दर्शनाची मने माझ्या ओढ. अरे बाळू मामा नाव तुझे गुळावानी गोड रे, गुळावानी गोड. बाळू मामा नाव तुमचं गुळावानी गोड, गुळावानी गोड. ए बाळू मामा नाव तुमचं गुळावानी गोड रे, गुळावानी गोड. बाळू मामा नाव तुमचं गुळावानी गोड, गुळावानी गोड. पण भगतांचा प्रकार आहे ते तीन, हौश्या गौश्या आणि जे हौसन आलेलं असते त्याला दर्शन गावलं तरी बी चालतंय, या नाही गावलं तरी बी चालतंय, ती नुसती जत्रा बघायला असतं.
बर नवशा. बरोबर आहे.
जे गावश्या असतंय ती पब्लिक दिसलं की इठ्ठल म्हणणार किस्सा कोणाला तर कापणार.
बर
आणि जे नवशा आहे त्याच्या पायाला चालून चालून थोडं जरी आलं तरी त्या भगवंताचं दर्शन घेतल्याशिवाय जी जात मागे सरकत नाही त्याला नवशा म्हणायचं.
बरोबर आहे. हा
मग आपापल्या मनाला विचारून बघा बरं आपण कुठल्या कॅटेगरीत आहे. ह्याच्यापेक्षा बी वेगळा भगत आहे, ऑनलाईन भगत, त्याला व्हिडिओ कॉल म्हणतात.
बर.
लक्षात आलं का? आणि म्हणून माझा बाळा पाटील लाली लाल झाला. अरे कुल्ला धनगर आला माझ्या रानात त्या टायमाला.
म्हणून रागाच्या बळात त्या बाळा पाटलाला महाराज विचार मनाचा केला त्या जागेला.
आणि काठी धरली हाताला, काठी धरली हाताला, पळत तया धावत, पळत तया धावत. अरे मेंढी माझ्या माऊलीला मारायला लागला, ए हाणायला लागला, शिरा लागला कायला. अरे एवढं कोणी ऐकलं वे देव बाळू.
मामा बाळू माझा मामा वे काय का लागला बोलायला. काठी आता धरली, लालीला झाला आणि बाळा पाटील लागला होता काठीने या मेंढी माऊलीला हाणायला मारायला शिव्या द्या लागला.
शिव्या लागला होता द्यायला, वाईट मंगळा लागला होता बोलायला, देव बाळू मामाला त्या जागेला.
बाळू मामाला ऐकलेला आडवा झाला ना. बाळू मामा काय म्हणतो त्या बाळा पाटलाला,
आव आव पाटील दादा सांगतो ऐकून घ्या म्हणला मामा लागलं होतं बोलायला त्या वेळेला.
माझ्या लक्ष्मीला मारू नकोसा, माझ्या मेंढी माऊलीला धक्का नको लावाय त्या टायमाला.
एवढं बोलल्यानंतर परत रागाच्या भरात माझा बाळा पाटील काठी हातात धरून त्या वेळेला.
अरे धनगरा, आज कुठला कुठला धनगर माझ्या रानात आला नाही, तो येण्याचं कारण काय सांग मला.
एवढं बोलल्यानंतर बाळू मामा काय लागला महाराज सांगायला त्या जागेला.
पाटील सांगतो पण मारू नका माझ्या मेंढी माऊलीला. पाटलाचा राग अनावर झाला, परत मारू लागला त्या बाळूमामाच्या मेंढी माऊलीला.
मेंढी माऊलीला लागला होता मारायला, पण चिंता पडली जीवाला. देव बाळू मामा काय लागल्या तर बाळा पाटलाला आता बोलायला.
पाटील मारू नका माझ्या मेंढी माऊलीला, झालेलं नुकसान येऊ बाळू धनगर भरून देणार तुम्हाला.
हा एवढं बोलल्यानंतर महाराज काय लागला बाळा पाटील आता करायला.
अरे धनगरा, असा भरपाई देणार असतास रोजच्या रोज गावोगाव मेंढ्या घेऊन फिरला असतास का?
हा नाहीच की
आताच्या आता निघायचे मेंढ्या घेऊन माझ्या रानात त्या टायमाला.
शिरीच्या बाहेर जायचं धनगरा म्हणून बाळा पाटील बोलतो बाळू मामाला त्या वेळेला.
पायी पायी मी येईन बाळू मामा, डोळा भरून रूपा पाहिन. पायी पायी मी येईन बाळू मामा, डोळा भरून रूपा पाहिन. पायी पायी मी येईन बाळू मामा, डोळा भरून मूर्ती पाहिन. पायी पायी मी येईन बाळू मामा, डोळा भरून रूपा पाहिन. खांद्यावर घोंगडी हातात काठी, मामा राहतो मेंढ्याच्या पाठी. खांद्यावर घोंगडी हातात काठी, मामा राहतो भगतांच्या पाठी. कपाळाला भंडारा लावीन बाळू मामा, डोळा भरून मूर्ती पाहिन. पायी पायी मी येईन बाळू मामा, डोळा भरून पाहिन. आगात लीला महिमा थोर पावन झालं आदमापूर. आगात लीला महिमा थोर पावन झालं हे आदमापूर. हात जोडून दर्शन घेईन बाळू मामा थोर भक्त रूप पाहिन. पायी पायी मी येईन बाळू मामा थोर भक्त रूप पाहिन. देवा तवा बाळा पाटलाला बाळूमामा म्हणतोय, झालेलं नुकसान आहे बाळू धनगर भरून देणार आहे.
एवढं बोलल्यानंतर महाराज राग रागाच्या भरात बाळा पाटील त्याचा गेला.
बाळूमामाने विचार केला होता, म्हणाला बाबा मेंढ्या घेऊन बाळूमामा निघून गेले.
हा
उन्हाळा संपला ना पावसाळ्याचे दिवस चालू झालं त्या टायमाला.
पावसाळ्याचा जसा दिवस चालू झाला पण खंत बाळू मामाच्या जीवाला त्या वेळेला हा
देवा बाळूमामा मनामध्ये म्हणतोय, या पाटलाला माझ्या मुखातनं शब्द गेलाय, झालेलं नुकसान पाटील तुला मी भरून एक ना एक दिवस या पाटलाची नुकसान भरपाई मला दिली पाहिजे.
देणार आहे.
कारण बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, या न्यायाचा माझा देव बाळूमामा शिवाचा अवतार आहे बाबा.
हा हा म्हणून विचार जसा महाराज मनाचा केला त्या फार पूर्वीच्या काळाला
उन्हाळा संपला ना पावसाळा चालू झाला. पावसाळ्याचे झिरीमिरी पाऊस पडताना शेतकरी बांधव त्या टायमाला
शेतकरी बांधवांची घाई गडबड झाली महाराज पेरणीला त्या वेळेला.
उद्या चाले त्या शेतात हो सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. बाळा माझ्या या पाटलान, बाळा माझ्या या पाटलान. देवा या बाळा झाला आपलं टायमिंग संपलेला आहे. आणि सुंब झालं हे मांडण उभा राहिल्या जाग्याला. झाली एवढी सेवा बाळू मामाच्या चरणाला. अरे सांगली माझ्या जिल्ह्याला वाळवा हाय तालुका.
अरे वारणच्या खोऱ्यात माझं येळूर गाव प्रख्यात. अरे येळूर गाव सुंदर देवाचं मंदिर. अरे गुरुगा माझा बळकट धनी माझा समर्थ. अरे नित्य माझ्या संगत मला गुरुगा ध्यान देणार. अरे देवायाची कवन तुला मोठयाची ववन रघुनाथ गावडे हा बाळासाहेब गावडे यांची आय शिकवण गुरु माझ्या संघाला. ए तुझं गाणं गाताना भिजलं माझं अंग, पिवळ्या भंडाऱ्याचा मला लागला या रंग. नाव तुझं घेतल्या विना गाणं उठना, कसं सांगू देवा तुझा नाद सुटेना. काय सांगू मामा तुझा नाद सुटेना, कसं सांगू देवा तुझा नाद सुटेना. अनवारी घेतो दुसऱ्याला ओविकार बंधूला. अरे थोडं थोडं या गाऊया हरिनाम घेऊया. अरे ओम भग नावाचा नामदेव डोंबाळे. अरे नेवरी गाव रायाला वे नेवरी गाव रायाला. अरे एकशे एकावन्न लावलं माझ्या ढोलाला. अरे माझ्या डिंबाऱ्या मारी थाप ढोलाला, थाप मार झाडून देव ढोले सोडून.
संघाने इथंच थांबायचं एक मिनिट.